आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांच्या सुविद्य पत्नी सौ मोहिनी इंद्रनील भाऊ नाईक यांचा काल 27 तारखेला जन्मदिवस होता. या जन्मदिनाचे औचित्य साधून माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनची अनेक दिवसापासून मागणी होती की त्यांना गोरगरिबांना अन्नदान करताना पाऊस, ऊन, वाऱ्या याचा त्रास होतोय, त्यामुळे त्यांना टीन शेडची गरज असल्यामुळे ती गरज मोहिनीताई नाईक यांनी आपल्या जन्मदिनाचे औचित्य साधून पूर्ण केली. जवळपास 14 बाय 10चा टीन शेड त्यांनी गव्हर्मेंट हॉस्पिटलला उपलब्ध करून माणुसकीची भिंत यांना सहकार्य केले आहे व स्वतःचा जन्मदिन तिथेच साजरा करून अन्नदानसुद्धा केले. यावेळी या अन्नदान करताना सौ अनिता मनोहरराव नाईक, माजी नगराध्यक्ष मोहिनीताई नाईक तसेच शुभांगीताई पानपट्टे या देखील यावेळी उपस्थित होत्या.
गोविंद गोपाला.
यावेळेस स्पूर्वा धरमशी या देखील तिथे उपस्थित राहून माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व गजानन भाऊ जाधव यांना आपले कार्य अविरत असे चालू ठेवावे असेही यावेळी त्या बोलल्या. धन्यवाद. आकस्मिक परिवार.